JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
मागच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बनावट मतदार ओळखपत्र तयार करून शासनाची फसवणूक करण्याचा प्रकार शहरात उघडकीस आला आहे. आज तागायत हे गैरप्रकार चालू आहेत. नवापूर शहराच्या मध्यभागी लिमडावाडी परिसरात नवीन पोस्ट ऑफिसच्या जवळच एका खाजगी दुकानामध्ये मागच्या अनेक दिवसांपासून हे गैरप्रकार चालू आहेत. यात अनेक गुजरातचे स्थानिक रहिवासी लोकांनाही महाराष्ट्रात खोटे नाते दस्तऐवजी आणि वोटर आयडी तयार करून दिलेला आहे. हे गैरप्रकार स्थानिक तहसीलदार यांच्या लक्षात आल्यानंतरही आणि त्यांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत काही लाभार्थी यांनी दाखल केलेले दस्तऐवज खोटे दस्तऐवज सापडले असताना सुद्धा या प्रकरणी संबंधित गुन्हेगार टोळी विरोधात फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात आलेली नाही. याच्या मागे स्थानिक राजकीय पुढारी आणि नेते असल्याचंही बोललं जात आहे. स्थानिक आमदार महोदयांना आणि जिल्ह्याचे खासदार महोदयांना या प्रकरणी सर्व सत्यता माहीत असताना सुद्धा त्यांनी या प्रकरणी लक्ष देण्याचे कारण काय, असा ठळक प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. या प्रकरणी एका ईमेल आयडीवरती 51 वोटर कार्ड बनवून दिल्याचेही पराक्रम या महाठकांनी केले असल्याचे तहसीलदार यांच्या लक्षात आलेलं आहे. 51 ईमेल आयडी ज्या व्यक्तीच्या नावावर बनवण्यात आले आहे त्याचं नाव आफरीन असल्याचं बोललं जात आहे. नेमकं हे आफरीन कोण? आफरीनच्या राहण्याचे ठिकाण गडी परिसर आहे का? आफरीन आणि तोसिफचा काय संबंध? भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करण्याचं कारण काय? एक खोटे वोटर आयडी बनवण्यासाठी 10,000 रुपये घेतले असल्याचंही बोललं जात आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बनावट मतदार ओळखपत्र तयार करून शासनाची फसवणूक करण्याचा प्रकार नवापूर शहरात उघडकीस आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी स्टुडिओवर छापा टाकून बनावट मतदार ओळखपत्र आणि साहित्य जप्त करावे आणि या टोळीतील तिघांना आणि त्यांच्या सहकारी यांना अटक करण्यात यावी. याबाबत पोलीस अधीक्षक यांनी माहिती घ्यावी. लोकांकडून पैसे घेऊन त्यांच्या आधार कार्डवरून संगणकाच्या आधारे मतदार नंबर टाकून आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने बनावट मतदान कार्ड तयार करत असल्याची माहिती आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने या प्रकरणी गुप्त माहिती घ्यावी. स्टुडिओत लोकांचे बनावट मतदार ओळखपत्र अर्थात मतदान कार्ड मिळून येतील. तसेच मतदार ओळखपत्र तयार करण्यासाठी लागणारा फोटो पेपर, ज्या संगणकावर ओळखपत्र तयार करण्यात येत होते ते संगणक आणि प्रिंटर, तसेच या कामासाठी वापरण्यात येणारा मोबाईल असे अनेक साहित्य सापडतील. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.